मित्रांनो नमस्कार. सुकाळे गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटी, एक शेळी सोबत एक पाट आणि अजून तेरा पाटी. या पहा, सुरुवातीला या दहा पाटी पहा, बाकी सर्व पुढे पाहणार आहोत आपण. पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे प्युअर बिटलमध्ये आहेत सर्व. या दहा पाटी आहेत चार महिन्याच्या, वजन सतरा अठरा एकोणीस वीस किलो. वय चार महिने, वजन सतरा ते वीस किलोपर्यंत आहे. या दहा पाटी आणि अजून तीन पाटी आहेत बारा महिन्याच्या. त्यामधल्या या दोन पहा, बारा महिन्याच्या तीन पाटी आहेत, वजन तीस ते पस्तीस किलोपर्यंत. लागवड योग्य पाटी आहेत तीन, दोन दात झालेले आहेत. बारा महिन्याच्या, वजन तीस ते पस्तीस किलोपर्यंत. या दोन आणि समोरची ही एक पाट. या तीन पाटी बारा महिन्याच्या आहेत, वजन तीस ते पस्तीस किलोपर्यंत, दोन दात झालेले आहेत, लागवड योग्य पाटी आहेत. या तीन पाटी, सुरुवातीच्या दहा पाटी, अशा या तेरा पाटी आणि एक शेळी आहे. ही शेळी पहा, हिच्यासोबत एक पाट आहे. ही शेळी सोबत पाट आणि सुरुवातीच्या तेरा पाटी. सुकाळे गोट फार्म, रोहित सुकाळे यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस, लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. धन्यवाद.